बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखिका नीलम माणगावे लिखित कादंबरी भैरवायन, भाग 26वा. 4 दिवसानंतर कुमार स्वतःच घरी आला. सकाळची 9:10ची वेळ. मुक्ता आणि वैभव दोघे कॉलेजला गेलेले. मुलगा जयदीप आणि त्याची आजी कमल दोघेच घरात. दारावरची बेल वाजली. जयदीपनं कोण आहे म्हणत दरवाजा उघडला. बाहेर उभ्या असल्या पांढऱ्या शुभ्र कपड्यातल्या रुबाबदार माणसाला पाहता जयदीपला आश्चर्य वाटलं. असा माणूस आपल्या घरी कधीच आला नव्हता हे त्याला जाणवलं. तो पाहतच राहिला. कोण असतील हे, त्याला प्रश्न पडला. आपल्या घरी कशासाठी आले असतील? त्याच्या मनातला गोंधळ चेहऱ्यावर पाहून कुमार हसला. हसतच म्हणाला, अरे मी तुझ्या बाबाचा दोस्त, आम्ही दोघं बालमित्र. कुठं आहे तो? आहे का गेलाय कॉलेजात? वेगळा आवाज ऐकून कमल बाहेर आली. कोण आहे रे? तिने विचारलं. कमल काही बोलण्याआधीच कुमारच म्हणाला, काकी मला ओळखलं नाही का? मी कुमार, कुमार पाटील, बदलापूरचा, वैभवचा बालमित्र. या आत या या. ती म्हणताच, या काय ये म्हणा, वैभवच्या वयाचा वैभवचा मित्रच आहे मी. हो हो, पण मोठा माणूस झालायस आता. म्हणून काय झालं? मी तुमच्यासाठी कुमारच आहे, फक्त कुमार. कुमारनं तिला वाकून नमस्कार केला. काय आशीर्वाद देऊ तुला आता? कमलनं विचारताच तो म्हणाला, आशीर्वाद आहेतच काकू. आता मला वैभव पाहिजे आहे, मुक्ता पाहिजे आहे आणि तुम्ही सुद्धा हवे आहात. हा मुलगा ना कुमारचा? हो, म्हणजे मुक्ताचा. मुक्ताचा म्हणजे कुमारचाच. काकी मला माहीत आहे सगळं. तुम्ही दोघं खूप मोठ्या मनाचे म्हणून मुक्ताला आपलं मानलं, तिच्या मुलासह. एवढं सोपं नाही हे. मला तुमचा अभिमान वाटतो. आता एकच, मलाही आपलं म्हणा. झालं गेलं सोडून द्या. सगळं जग बदललंय, जग खूप पुढं चाललंय. मग आपल्याला मागे राहून कसं चालेल? मी कुमारला एक ऑफर दिली आहे.
तो बोललाच असेल तुम्हाला. त्याने आपला निर्णय सांगितला नाही म्हणून मीच आलोय. काकी, तुम्ही सांगा त्याला, समजावा आणि सगळे गावी या. मला वाईट वाटतंय, पूर्वीची चांगली माणसं गेली. गेली नव्हे, घालवली, तिच्या जिभेवर आलं. पण तिनं ते परत आत पाठवलं. कडू घोट गिळावा औषधाचा तसं गिळून टाकलं आपलं बोलणं. तिच्या भावना ओळखल्यासारखा तो म्हणाला, भगवान काकांचं फार वाईट झालं. आम्हाला फारसं समजतही नव्हतं तेव्हा. पण भगवानराव, कॉम्रेड किसन लोहार, सीताबाई, कांबळे गुरुजी ही मोठ्या मनाची माणसं होती. काळाच्या पुढचं बघणारी होती, कुणाला न घाबरणारी होती, समाजाच्या भल्याचा विचार करणारी होती. पण गाववाल्यांना त्यात आमचे आबाही आलेच हं काकी. त्याने ते समजूनच घेतलं नाही. त्या पाचही जणांनी माणसांना जोडण्याचा प्रयत्न केला, भेदभाव मिटवण्याचा प्रयत्न केला आणि त्यासाठी आपला जीवही पणाला लावला. समतेची लढाई लढणारे ते खरे स्वातंत्र्यवीर होते काकी. पण वाईट वाटतंय की आम्ही त्यांना वाचवू शकलो नाही. पण त्यांचा त्याग मातीमोल होऊ नये म्हणून, त्यांची आठवण कधीही विसरली जाऊ नये म्हणून आणि पुढच्या पिढ्यांना ते समजावं म्हणून चौकात जे पुतळे बसवले आहेत त्यांचा मी आदर करतो. तुम्ही कधी गावी आला नाहीत म्हणून तुम्हाला माहीत नाही की गावातले सगळे सामाजिक उपक्रम पुतळ्यांच्या साक्षीनेच केले जातात आणि त्याचा मला अभिमानही आहे. गावातली प्रत्येक मिरवणूक पुतळ्यांना प्रदक्षिणा घालूनच होते. इतकंच काय, इलेक्शनच्या प्रचाराचा नारळसुद्धा पुतळ्यांसमोरच फोडला जातो. पुतळ्यांचं महत्त्व राखलंय गावानं. आता तर पूर्वीच्या ओबडधोबड दगडी पुतळ्याऐवजी चांगले संगमरवरी पुतळे तयार करण्याचा विचार आहे माझा. अहो, पुतळे म्हणजे आपल्या गावची शोभा आहे. खरं आहे ना काकी? कुमारच्या बोलण्याने कमल भारावून गेली. कुमार खरंच बदललाय यावर तिचा विश्वास बसला. ती आदरानं कुमारकडे पाहायला लागली तसं त्यानं विचारलं, संगमरवरी पुतळ्यांची कल्पना कशी वाटली काकी? संगमरवरी पुतळ्यांची कल्पना तिला आवडली नव्हती, पण आपण कसा विरोध करायचा म्हणून ती काही बोलली नव्हती. पण आता कुमारच विचारतोय तर बोलायला हरकत नाही म्हणून ती म्हणाली, खरं सांगायचं तर क्षणभर बोलावं की नको या संभ्रमात ती थांबली. तसा कुमार म्हणाला, स्पष्ट बोला काकी, तुम्हाला काय वाटतंय ते सांगा.
राग तर येणार नाही ना? राग येण्याचा प्रश्नच नाही काकी. लोकशाहीत प्रत्येकाला बोलण्याचं स्वातंत्र्य आहे, सांगण्याचा बोलण्याचा हक्क आहे. बोला तुम्ही. मला वाटतंय आहेत तेच पुतळे चांगले आहेत, ती म्हणाली. मी त्या पुतळ्यांना प्रत्यक्षात पाहिलेलं नाही, पण मी कल्पना करू शकते. साध्या दगडाचे ओबडधोबड पुतळे असतील ते. परिसरातील साध्या कारागिरांनी केलेले ते पुतळे फारसे आकर्षक नसतीलही, पण मला वाटते साध्या माणसांनी बनवलेले साध्याच माणसांचे पुतळे आहेत ते. ते तसेच चांगले आहेत, आपल्या मातीतले आहेत ते. ते संगमरवरी बनवले तर त्यांचे देव होतील. देव नको, त्यांना माणसंच राहू देत. कामं माणसांकडूनच केली जातात. देव तसे बिनकामाचेच, ते काहीच करत नाहीत. माणसांची कामं देवाने केली असती तर या लोकांना आपला जीव गमवावा लागला नसता. म्हणून पुढच्या पिढ्यांनाही समजू दे की ही माणसं गावातलीच होती, साधी होती आणि गावासाठीच त्याने आपल्या जीवाची पर्वा न करता गाव जोडण्यासाठी, माणसांना एक करण्यासाठी आपल्या जीवाची कुर्बानी दिली. अगदी बरोबर काकी, कुमार म्हणाला. असा विचार माझ्या मनातच आला नव्हता. मला वाटलं होतं संगमरवरी पुतळ्यांनी शोभा वाढेल चौकाची आणि गावाचीही, पण नाही, माझं चुकीचं होतं. तुमचं बरोबर आहे. संगमरवरी देव असतात, माणसं हाडामांसाचीच असतात आणि अशीच माणसं माणसांसाठी, गावासाठी, देशासाठी प्राणांची आहुती देतात. काकी खरं सांगतो, माझे डोळे उघडलेत तुम्ही. काकी आता एकच असा विचार करणारी तुमच्यासारखी माणसं गावात हवीत. जाळपोळीनंतर तुम्ही गाव सोडून आलात. तुम्हाला गावात राहणं मुश्किल झाल्यानं तुम्हाला गाव सोडावासा वाटला, तुम्ही इकडे आलात. पण मी तुम्हाला सन्मानाने गावात बोलावतोय. चला, नाही म्हणू नका, गाव तुमचाच आहे. वैभवला सांगा, समजावा, पटवून द्या त्याला आणि या तुम्ही. तुम्ही आला नाहीत की मला वाईट वाटेल. तुम्ही या, या, मी वाट पाहतोय तुमची. नमस्कार करून तो जायला निघाला तशी ती म्हणाली, अरे चहा तरी करते. आता चहा गावातल्या तुमच्या घरात, म्हणून तो निघून गेला. त्याच्याबरोबरचे 3-4 जण बाहेरच थांबले होते, तेही त्याच्या पाठोपाठ गेले. कमल पाहतच राहिली. तिचं मन म्हणालं, कमल, माणसं बदलतात, तूही बदल. वैभवला सांग आणि जा पुन्हा गावी, तुझ्या गावी, वैभवच्या जन्मभूमीत. मुक्ताचीही ती जन्मभूमीच. तिला आवडल जायला.
तिची इच्छा पूर्ण कर. जयदीपला त्याच्या हक्काचं घर दे. वैभवच्या मुळाशी जयदीपला जोडून दे. आजी म्हणून एवढंच कर. करच. मुक्ताची तर इच्छाच आहे. वैभवही नाही म्हणाला नव्हता. याचा अर्थ दोघांना गावी जायचं आहे. मग तू तू तुझ्या हट्टासाठी त्यांना गावापासून पुन्हा तोडू नकोस. संधी आलीय, तू हो म्हणून टाक. आणि तसंही शेत घर न विकता गावात जाण्याचा एक धागा तू त्याच्या मनाला जोडून ठेवलाच आहेस. आणि मुख्यतः तुझ्याही मनात आत आत कुठेतरी जायचं आहेच. मग आता काय झालं? काय करावं? जावं की नको? तिला काही समजत नव्हतं. एक मन म्हणत होतं जा, तू नाही म्हणालीस तरी तुलाही आतून जावंसं वाटतंय, तर मनाचं ऐक. दुसरं मन म्हणत होतं कशासाठी जातेस? ज्या गावानं तुझ्या नवऱ्याला मारलं त्या गावात पुन्हा कशासाठी जातेस? नको जाऊ. भावना आणि विचार कुणाचं ऐकावं ते तिलाच तिचं समजत नव्हतं. शेवटी तिनं ठरवलं, काय निर्णय घ्यायचा तो वैभव आणि मुक्तालाच घेऊ दे. त्यांना तिथं आयुष्य काढायचं आहे. आपलं काय? किती दिवस राहिले आपलं? ते काय म्हणतात ते करू. म्हणून तिनं आपल्या मनाला गप्प बसवलं, सबुरीचा सल्ला दिला. वैभव आल्यावर तिनं त्याला कुमार आल्याचं सांगितलं. कुमार काय काय म्हणाला तेही सांगितलं आणि शेवटी विचारलं, तुला आणि मुक्ताला काय वाटतंय? तुम्हा दोघांचं बोलणं झालं काय? काय ठरवलं तुम्ही? मुख्य म्हणजे तुला जायचं आहे का? वैभव विचारात पडला. काय सांगावं आता हिला? आपल्याला निर्णयच घेता आलेला नाही. मुक्ता तयार आहे पण आपलाच निर्णय होत नाही. जावं तर एक, न जावं तर एक. मन म्हणतंय जा आणि डोकं सांगतंय विचार कर. गावच्या आगीतनं उठून इथं फुपाट्यात आलायस, आता पुन्हा फुपाट्यातनं आगीत जायचं आहे का? पुन्हा कुमार किती खरं बोलतोय याचीही त्याला शंका होतीच. किती झालं तरी ते पाटलाचं रक्त, त्यात पुन्हा आता राजकारणात मुरलेला माणूस, त्याच्यावर किती विश्वास ठेवायचा? आपल्याला तो प्राचार्य करेल एवढंही खोटं सांगणार नाही तो. पण त्याचा एवढाच हेतू आहे की आणखी काही? आपला तो वापर तर करून घेणार नाही ना?
आपल्याला गावात बोलावून मुक्ताला स्वीकारून आपली प्रतिमा आणखी उजळ करण्याचा तर त्याचा हेतू नाही ना? जाळपोळीचा कलंक धुवून काढण्यासाठी तर हा आपल्याला बोलवत नसेल ना? तसं असेल तर आपणही एक पाऊल पुढं टाकलं पाहिजे आणि त्याच्या राजकीय सामाजिक दबावाखाली का होईना गावानं आपल्या समाजानं मुक्ताला स्वीकारलं, आंतरजातीय विवाहाकडं सकारात्मकतेनं पाहिलं तर चांगलंच आहे. पण याचा फायदा तो मतांच्या राजकारणासाठी तर करणार नाही ना? कारण मुक्ताचा स्वीकार म्हणजे दलित धनगरांचा विश्वास मिळवणं असं तर त्याच्या डोक्यात नसेल ना? सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गावचे लोक कसे वागतील मुक्ताशी. कुमारनं आपल्या संस्थेत स्वीकारणं वेगळं आणि समाजानं आपलं म्हणणं वेगळं. जायचं धाडस होत नव्हतं एवढं खरं, पण इथंही तो कंटाळा होता. इथं उपरं तर वाटतच होतं. पुन्हा कॉलेजमधलं राजकारण आपल्या आणि आपल्याकडे बघण्याचा विशेषतः दलित प्राध्यापकांचा दृष्टिकोन त्याला आवडत नव्हता. तो तो त्याला खटकत होता. तसं तर उघड युद्ध नव्हतं, समोरासमोर कुणी थेट बोलत नव्हतं, पण बामणांनी आपल्याला कुजवलं, आपल्याला शिक्षणापासून वंचित ठेवलं वगैरे गोष्टींचा आकस धरूनच ते आपल्याशी वागतात हे त्यांच्या नजरेतून आणि आपल्याला बाजूला टाकण्याच्या त्यांच्या मानसिकतेतून त्याला जाणवत होतं. एकदा तर आंबेडकर जयंतीला एका प्रखर आंबेडकरवादी वक्त्याला व्याख्यानासाठी कॉलेजमध्ये बोलावलं होतं. आंबेडकर विचारांची समता, स्वातंत्र्य, बंधुता, न्याय वगैरे गोष्टींची संविधानिक मांडणी वक्त्यांनी छान केली. वक्ता अभ्यासू होता, त्यात काही शंकाच नव्हती. पण मध्ये मध्ये ते घसरत होते. आंबेडकरांच्या शिकवणीपेक्षा दलितांच्या कुचंबनेविषयी आणि ब्राह्मणांनी केलेल्या त्यांच्या शोषणाविषयी जास्त बोलत होते. बामन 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 म्हणून ब्राह्मणांना असं काही हिनवत होते की वैभवला मेल्याहून मेल्यासारखं वाटायला लागलं. वाटलं सगळ्यांच्या नजरा आपल्याकडे लागल्या आहेत, आपली चिरफाड करीत आहेत. त्याला तिथून उठून जावंसं वाटलं, पण तो उठला नाही. तेही बरं दिसलं नसतं. त्यानं आपल्याच मनाला समजावलं, नुसतं ऐकताना तुला त्रास होतोय, विचार कर त्यांनी सहन कसं केलं असेल. त्याचं दुसरं मन म्हणालं, मान्य आहे, ब्राह्मणांनी जे केलं ते चुकीचंच होतं. त्यांनी जातीचं विष पेरलं, त्यांनी दलितांना चेपवलं, गुरांपेक्षाच काय कुत्र्या मांजरापेक्षाही त्यांना कमी लेखलं. शोषणाच्या सगळ्या मर्यादा त्यांनी ओलांडल्या होत्या. पण यात आत्ता आपल्यासारख्या घाबरट ब्राह्मणांचा काय दोष?
आम्ही तर काही केलं नाही, आम्ही आता तसं वागतही नाही. त्या घटनांशी आत्ताच्या ब्राह्मणांना जोडण्यात काय अर्थ आहे मग? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तेव्हाही आणि नंतरच्या काळातही सगळेच ब्राह्मण वाईट नव्हते, सगळेच काही शोषक नव्हते. पुरोगामी विचारांचे कितीतरी ब्राह्मण होते. शाहू, फुले, आंबेडकर, विठ्ठलरामजी शिंदेंसारख्या कितीतरी ब्राह्मण नसल्या समाजसुधारकांनी जाती व्यवस्थेवर कठोर टीका केली आहे. बहुजन समाजाच्या बाजूने उभे राहून त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी आयुष्य वेचले आहे. हे सगळ्यांना माहीत आहे. पण लोकहितवादी गोपाळराव देशमुख, विष्णुशास्त्री पंडित, न्यायमूर्ती रानडे, आगरकर, कर्वे, साने गुरुजींपासून M. N. Roy, ना. ग. गोरे, ग. प. प्रधान, SM Joshi ते डॉक्टर नरेंद्र दाभोळकर, कॉम्रेड गोविंद पानसरेंपर्यंत पुरोगामी परिवर्तनीय विचार मांडणारे, अस्पृश्यता न मानणारे आणि जात धर्म पंथ न मानता समतेवर आधारित विवेकवादाचा पुरस्कार करणारे ब्राह्मणच होते आहेत. हे या प्राध्यापकांना माहीत आहेच. तरी ते पूर्वग्रह दूषित होऊन का वागतात? जाती विरोधात संघर्ष करणाऱ्या ब्राह्मण समाजसुधारकांना का विसरतात? आणि स्वतः आपले वडील तर जातीभेदाच्या विरोधातच होते. त्यासाठी गावच्या लोकांनी गांधी खुनाच्या जाळपोळीच्या निमित्ताने त्यांना जाळून मारलं. आपण तर निरुपद्रवीच आहोत, तरी सगळे आपल्याकडे आजही गुन्हेगार असल्यासारखे बघतात. आजही काही ब्राह्मणी मानसिकता असलेल्यांना दलित आपल्या पुढे गेलेले सहन होत नाही. ते त्यांची त्यांच्या मागे कुचेष्टा करतात, पण आपल्यासारखेही आहेतच. त्यांचं काय? या सगळ्याला वैभव कंटाळा होता. लहानपणापासूनच तो हे भोगत होता. लहान असताना तर शिमगा आला की त्याच्या पोटात गोळा उठायचा, कारण शिमग्याच्या आधी 4 दिवस होळीसाठी शेणकुटं गोळा करायला मुलं घरोघरी हातात पोती घेऊन फिरायची. बायका 10-20 शेणकुटं पोत्यात टाकायच्या. गावभर फिरताना सगळी मुलं आज होळी उद्या पोळी, बामण मेला संध्याकाळी म्हणून ठो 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 बोंबलायची. वैभवभोवती बोंबलत फिरायची. यात ब्राह्मणांचीही मुलं असायची, तीही वैभवभोवती बोंबलत फिरायची. वैभव ही नकळत्या वयात बोंबलत या मुलांच्या मागे फिरायचा. यात कुमार पुढे असायचा. वैभवला वाईट वाटायचं, कधी कधी तो रडायचा, तरी जायचाच. त्याची आई रागवायची, म्हणायची, आपल्या नावानं बोंबलतात पोरं, तू कशाला जातोस? तेव्हा भगवानराव तिला गप्प बसवायचे, म्हणायचे, त्याला समजेल तेव्हा सोडेल तो जायचं. आता आपण नको म्हटलं तर ऐकायचा नाही तो. त्यालाही समजावायचे, हे बोंबलत गावात फिरणं बरोबर नाही. पण त्याला त्यात गंमत वाटायची. शिवाय सगळे मित्र असायचे, त्यामुळं तोही जायचाच.
वाढत्या वयात त्याच्या लक्षात आलं, आपल्याला त्रास देणं हा मुलांचा हेतू नाही. तो त्यांच्यासाठी रूढी परंपरेचा भाग होता. आज होळी उद्या पोळी, बामन मेला संध्याकाळी, त्यातला अर्थ समजून घेण्याऐवजी यमकाच्या ध्वनीनं त्यांची करमणूक होत होती, मजा वाटत होती. म्हणूनच घोषणा दिल्यासारखी मुलं ओरडायची, बोंबलायची, हसायची, खिदळायची, एक प्रकारे होळी एन्जॉय करायची. वैभव ब्राह्मण असल्यामुळं आणि भित्रा असल्यामुळं, तो कसला प्रतिकारच करत नसल्यामुळं तो मुलांच्या तावडीत सापडायचा. आज विचार करताना वैभवला वाटतं, हे सगळं त्या काळात त्या बालवयात ठीक होतं, पण आत्ताही शिकल्या सवरल्या प्राध्यापकांनी तसंच का वागावं? भलेही आज ते बोंबलत नाहीत बामन म्हणून, पण त्यांच्या नजरा टोचतात, त्यांचा ॲटिट्यूड भाजून काढतो. या सगळ्यालाही तो कंटाळा होता. काय विचारते मी वैभव? त्याच्या आईनं विचारलं. तुला जायचं आहे का पुन्हा गावाकडे राहायला? मला वाटतं आपण जाऊया, तो म्हणाला आणि तिनेही होकार दिला. गावाकडचं घर दुरुस्त करून अत्याधुनिक सोयी करून घेऊन सगळे गावात राहायला आले. त्यालाही 10 वर्ष होऊन गेली. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.